नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ससा आणि कासव यांची गोष्ट ऐकूयात. चला मग सुरू करूयात. एकदा काय झाले, एका जंगलात ससा आणि कासव भेटले. ससा खूप वेगाने धावू शकतो म्हणून तो खूप जोशात होता. कासव हळू चालतो म्हणून ससा त्याची चेष्टा करायचा. ससा म्हणाला, काय रे कासवा, तू इतका हळू चालतोस, माझ्याशी शर्यत लावशील का? कासव शांतपणे म्हणाला, हो का नाही, चल करूया शर्यत. सशाने हसत हसत शर्यत मान्य केली. दोघांनी शर्यत सुरू केली. ससा खूप वेगाने धावत गेला. कासव मात्र हळूहळू पण सतत चालत राहिला. वाटेत सशाला गाजराचे एक शेत दिसले. त्याने विचार केला, हा कासव अजून खूप मागे आहे, मी गाजरे खातो आणि थोडा वेळ झोप घेतो. सशाने भरपूर गाजरे खाल्ली आणि तो एका झाडाखाली झोपी गेला. कासव मात्र हळूहळू चालतच राहिला आणि सशापर्यंत पोहोचला. झोपी गेलेल्या सशाकडे बघत बघत हळूहळू पुढे चालतच राहिला आणि शेवटी पाठीपर्यंत पोहोचला. इकडे ससा उठला आणि धावत सुटला. पाहतो तर काय, आज श कासव आधीच शर्यत जिंकला होता. सशाला हे पाहून स्वतःची खूप लाज वाटली. तात्पर्य, हळू पण सातत्याने काम केल्याने यश हे नेहमी मिळतेच. धन्यवाद.